समता सैनिक दलाचे दोन दिवसीय प्रशिक्षक शिबिर व त्यागमूर्ती माता रमाई जयंती निमित्त व्याख्यान संपन्न. बहुजन इंडिया न्यूज टुडे. चला तर पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. अचलपूर तालुक्यातील नायगाव बोर्डी येथील धम्मकुटी परिसरातील सभागृह येथे दोन दिवसीय समता सैनिक दलाचे प्रशिक्षक शिबिर व त्यागमूर्ती माता रमाई यांच्या एकशे सत्ताविसाव्या जयंती निमित्त व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी समता सैनिक दल दीक्षाभूमी अचलपूर या संघटनेचे प्रमुख कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सतीश दादा इंगोले यांनी सांगितले की, जिच्या हाती समता सैनिक दलाची दोरी ती समाजाचा व कुटुंबाचा उद्धार करी. आम्ही जगण्यासाठी खातो की खाण्यासाठी जगतो हा गंभीर प्रश्न आहे. तेव्हा समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचे काम समता सैनिक दलाचे आहे, असे मार्मिक मार्गदर्शन यावेळी इंगोले यांनी केले. या दोन दिवसीय प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन व पूजनीय आर्याजी संघरक्षिता यांनी भगवान बुद्ध, डॉ बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात केले. या दोन दिवसीय समता सैनिक दल प्रशिक्षण शिबिराचे प्रशिक्षक म्हणून मार्शल सुनील तायडे, प्रेम खारुंडे, सिद्धार्थ सावळे उपस्थित होते. त्यांनी शील, ध्येय व शौर्य याबद्दल प्रशिक्षण दिले. या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते म्हणून मनोज मेळे यांनी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जीवन संघर्षावर प्रकाश टाकला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून सामाजिक कार्यकर्ते रमेश सावळे उपस्थितीत होते. या प्रशिक्षण शिबिराला घोडगाव, कविठा बुद्रुक, बोरगाव पेठ, मेघनाथपूर, राजणा, पथरोट, माधान, काजळी देऊळवाडा, आसेगाव पूर्णा, गोरखेडा, कौंडवर्धा, सांगली, साखरी येथील समता सैनिक दल मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दाडगेताई यांनी केले तर आभार इंगळेताई यांनी केले. Bahujan India news today, chief bureau Manoj Mele.
Ramabai, माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. बाबासाहेब आंबेडकर आणि रमाबाईचा त्याग हा आपल्याला प्रेरणादायी इतिहास आहे. जिस समाज में लोग बुद्धिवान होते हैं उसकी गणना बुद्धिवान समाज में होती है, लेकिन वो समाज कितना अवलोकन करता है उस पर वो निर्भर रहता है. म्हणून बाबासाहेबाचा आणि मा जो रमाबाईचा इतिहास आहे हा इतिहास आपला मनन चिंतन करा. जे रमाबाईनं बाबासाहेबाला घडवलं, आपल्या कुटुंबाला, आपल्या देशाला, आपल्या गावाला घडवा.
इथे घेण्यात आलेला आहे. हा महत्त्वाचा म्हणजे रमाई जयंतीनिमित्त एकशे सत्तावीसाव्या जयंतीनिमित्त समता सैनिक दलाचं दोन दिवसीय निवासी शिबिर आम्ही इथे राबवलेलं आहे. आणि आज जवळपास सगळ्या अचलपूर तालुका, चांदूर बाजार तालुका आणि अंजनगाव तालुका मिळून जवळपास पंच्याहत्तर महिला सैनिक इथे उपस्थित आहेत शिबिराला. आणि सर्व महिला सैनिकांनी शिबिराला आवर्जून उपस्थिती राहून आपला हा समता सैनिक दलाचा शिबिराचा कार्यक्रम मनापासून आणि एकदम ताकदीने यशस्वी करून दाखवला, त्याबद्दल संपूर्ण संपूर्ण समता सैनिक दलाच्या महिलांचे मी मनपूर्वक. आपल्या जेवढ्या संघटना निर्माण झाल्या त्या सगळ्या संघटनांमधून इव्हन बाबासाहेबांच्या सुद्धा संघटनांमध्ये एकदम सर्वात बलाढ्य अशी सामाजिक संघटना म्हणून समता सैनिक दल ही संघटना मूर्तरूपास आली. त्या गोष्टीला आता एकोणीसशे सत्तावीस साली येणाऱ्या शंभर वर्षे पूर्ण होतील. पण आज ही सं संघटना कुठंतरी आमच्या मनातून, मन मस्तिष्कातून संपत चाललेली आहे. आणि जे लोक हे म्हणत असतील की समता सैनिक दल ही संघटना संपलेली आहे, तर त्यावर मी एवढंच म्हणेल की जल गया सब कुछ अब बचा ही क्या है, जल गया सब कुछ अब बचा ही क्या है, और अगर बच गया मैं तो फिर समझो जला ही क्या है. मी जर जिवंत आहे तर मी सगळं विश्व बाबासाहेबाची संघटना आणि बाबासाहेबाची विचारधारा आम्ही मरू देणार नाही. आणि त्यासाठी बाबासाहेबांशिवाय दुसऱ्या कोणाच्या कोणत्या नेतृत्वाची आम्हाला गरज नाही आहे. इथे प्रत्येक समाजातला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक घरातला हा समता सैनिक म्हणून नावारूपात समोर आला पाहिजे आणि बाबासाहेबाची विचारधारा एकदम ताकदीने, पॉवरफुली ह्या जगात समोर मांडताना तो कणखरपणे आपली हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. पण मी असं म्हणतो, जिच्या हाती धम्माची दोरी, जिच्या हाती बाबासाहेबाच्या चळवळीची दोरी, ती नाही जगाचा तर कमीत कमी आपल्या घराचा तरी उद्धार करीन. आणि प्रत्येक महिलेनं आपल्या घराचा उद्धार केला, सगळं घर दुरुस्त होईल, त्या निमित्तानं सगळं गाव दुरुस्त होईल आणि जिल्हा दुरुस्त होईल आणि असं करता करता संपूर्ण भारत दुरुस्त होईल. हे सगळीची सगळी किमया आमच्या महिला भगिनींच्या हातात आहे, हे मला इथे ह्या निमित्तानं ठामपणे मांडावंसं वाटतं. आणि तुमच्या माध्यमातून एक विश्वास मी व्यक्त करतो की बऱ्याचशा लोकांनी मला माझा पाय मागं ओढण्याचा प्रयत्न केला. ह्या सगळ्या माझ्या माता भगिनी मी तयार केला, गावोगावच्या समता सैनिक असंख्य, त्या माझ्या वैचारिक आणि विरोधकांना मी सांगू इच्छितो की तुम्ही किती मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर बाबा साहेब का संविधान होता है. ह्या महिलांच्या माध्यमातून मी ह्या सगळ्या संघटनेला जिवंत करून त्या महिलेच्या घरातला मुलगा असेल, तिचा नातू असेल, तिचा भाचा असेल, देर असेल, भाऊ असेल, ह्या सर्वांना प्रेरित करण्यासाठी ह्या महिलाच कारणीभूत ठरतील. आणि शेवटी बाबासाहेबांचा जो विश्वास होता का माझ्या माता भगिनी माझा हा समता सैनिक दलाचा गाळा आणि विचारांचा गाळा हा समाजाच्या तळागाळापर्यंत घेऊन जातील. कारण महिला कोणाच्या पायाखाली हाताखाली दबत नाही, हा कोणाच्या गुलाम बनून राहू शकत नाही. जोपर्यंत एक स्प्रिंग असते, दाबलं तोपर्यंत दबते, चुकून का त्या स्प्रिंगवरून हात निसटला तर ते स्प्रिंग एवढं उछाळून आपल्या तोंडाला लागते की त्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. ह्या महिला हजारो वर्षापासून वंचित होत्या, दाबलेल्या होत्या, गुलामीत होत्या, पण ज्या बाबासाहेबांनी आम्हाला मान सन्मानाने या महिलांना समोर आणलं, आज त्या स्वतंत्र झाल्या संविधानाचा हक्क घेऊन. आणि ह्या स्वतंत्र झालेल्या महिला स्प्रिंग सारख्या जेव्हा वर येतील त्यावेळेस सगळे मनुवादी आणि सगळेच्या सगळे कर्मठ जे लोक आहेत आणि जे सगळे काळ्या करणारे लोक आहेत ते.
आला तो खाणार नाही. ह्या महिलांना जरा विचारा, त्यांचा विश्वास तुम्ही विचारा की ह्या महिलांनी जो विश्वास टाकून एवढे दोन तीन दिवस इथं येऊन संविधान आपल्या समता सैनिक दलाचा गाळा मोठा करण्यासाठी दोन दिवस इथं राबल्या आणि एक सैनिक म्हणून ट्रेनिंग घेतलं. ह्या शिस्तबद्ध महिला बाबासाहेबाचा विचार घराघरात पोहोचवल्याशिवाय राहणार नाही, ही आशा व्यक्त करतो माता रमाईच्या एकशे सत्तावीसाव्या जयंतीनिमित्त. आणि हे तुम्हा सर्वांना पुन्हाच एकदा शुभेच्छा देतो आणि आपल्या म-, बहुजन इंडिया न्यूज टुडे ह्या चॅनलचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की आपण आमच्या ह्या छोट्याशा कार्यक्रमाला हे जे रोपटं आम्ही इथून राहून राहिलो, अचलपूर दीक्षाभूमीद्वारा संचालित जे समता सैनिक दलाची आम्ही न्यू इथं ठेवलेली आहे, हे ह्या वर्षी हे दुसरं शिबिर आमच्या, अ, समता सैनिक दलाच्या युनिटच्या माध्यमातून आम्ही इथं राबवलेलं आहे आणि दरवर्षी हा उपक्रम एक वेळेस आम्ही इथं राबवतो. त्यामुळं तुम्ही ह्या स-, आमचा संदेश सगळा महाराष्ट्रभर आणि देशभर तुम्ही पसरवाल ही अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय भीम.